रामकृष्ण हरी. जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जना. भगवान श्री ज्ञानोबारायांच्या अलंकापुरीमध्ये पवित्र अशा इंद्रायणीच्या तटावरती माऊली नादब्रह्म वारकरी शिक्षण संस्था आळंदी (देवाची) या संस्थेमध्ये चौथी ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबर आध्यात्मिक शिक्षण दिले जातं. त्या आध्यात्मिक शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांना मृदंग क्लास, गायन क्लास, श्रीमद भगवद्गीता, कीर्तन, प्रवचन, हरिपाठ या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जातं. त्याचबरोबर शालेय शिक्षणामध्ये त्यांना एकत्र बसून शालेय अभ्यास घेतला जातो, त्यांचे शालेय क्लासेस घेतले जातात आणि त्याचबरोबर त्यांना नाश्ता असेल, सुंदर असं दुपारचं घरगुती पद्धतीने भोजन असेल, सायंकाळचं पवित्र असं भोजन असेल. भगवत मम भगवत पुरुष येना प्रपा ज्ञान वसुदेव कंस देवकी कृष्ण वंदे का शल्य करणे अश्व दुर्योधनी सोदरी काय भू मुखं या आता विश्वात्मके देवे तो विश्व जो तिट्ट तिट्ट धागे तिट्ट घिगी तिट्ट कतिट्ट तागेन धागे तिट्ट कथा गदिगण.
धिन धिन तिट्ट तिट्ट धागे तिट्ट घिगी तिट्ट तागे न धागे तिट्ट कथा गदिगन.
हा दिन दिन तिट्ट तिट्ट
धिन धिन तिट्ट
तिट्ट घिगी तिट्ट
धागे तिट्ट घिगी
तिट्ट तागेन धागे
तिट्ट तागे न धागे
तिट्ट कथा गदिगण.
आता हाच बोल दुप्पट वाजवायचा. दिन दिन तिट तिट दागी तिट ति ता गे ता ति ता ग ति ग दिन ना दिन दिन ग दिन ना दिन. पहिल्या सुरुवातीला भजनी ठेका वाजवायचा. दिन ना दिन दिन ग दिन ना दिन दिन. हा
दिन ना दिन दिना दिन ना दिन दिन
हा दिन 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 दागी गे गी ति ट ति ट ता गे न ता गे ति ट ता ग ति ग.
दिन दिन तिट तिट
दिन ना दिन दिन ग दिन ना दिन दिन ग दिन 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 ग दिन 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 तिट तिट गे गी ट ता गे न ता.
दिन ना दिन दिन दिन
त्याच्यातलाच पुढचा दिन दिन तिट्ट तिट्ट दागी तिट्ट गी गी तिट्ट का तिट्ट तागी न दागी तिट तक तागी तिट का तागी ग. हा
दिन दिन तिट तिट धागे तिट गिगी तिट क तिट तागे न तिरकिट ताकता तिरकता गदिगन.
दिन दिन तिट तिट्ट दागी तिट्ट गी गी तिट्ट का तिट्ट तागी न दागी तिट तक तिट. हा तिट्ट तिट्ट दागी तिट्ट गी गी तिट्ट का तिट्ट तागी न दागी तिट तक ता तिट का गी.
दिन दिन तिट तिट
हा ओके. चला आता बाकीच्यांनी किट तक ता तिर किट तक तिर किट तक ता तिर कता गती गण तिर किट तक तिर किट तक तिर तक ता तिर कता गती गण. ता तिर ता तिर कता गती गण ता तिर ता तिर कता गती गण. आज बोल एक पट एकदा म्हणायचा आणि दुप्पट एकदा म्हणायचा. दुप्पट मध्ये ज्या वेळेस म्हणेल त्यावेळेस दोन वेळेस म्हणायचा आणि एक मध्ये एक पट मध्ये म्हणेल त्यावेळेस एक पट मध्ये म्हणायचं एक वेळेस. आलं लक्षात? धा तिर किट तक ता तिर किट तक तिर किट तक ता तिर कता गती गण. तिर किट तक ता तिर किट तक तिर किट तक ता तिर कता गती गण. ता तिर तक ता तिर कता गती गण. ओके, आलं लक्षात? आता पुढचा पुन्हा सरपटीवाल्यांसाठी हे ज्ञानोबा तुकारामचा, ज्ञानोबा तुकारामचे भजनावले बोलत सगळ्यांनी पाठीमाग म्हणायचे. धिन धाग धाग धिन ताग ताग धिन धाग धाग धिन ताग ताग ता गी गिन धाग ता गी गिन ताग ता गी गिन धाग ता गी गिन ताग धागी नक तग धागी नक तग धाग धाग धिन ताग ताग धिन धाग धाग धिन ताग ताग धिन धाग धाग धिन ताग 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 धा धाग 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 ताग ता तेरा ता तेरा ता तेरा ता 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 गी ता गी. ओके. आ ए ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे रे ग रे सा सा रे सा रे ग रे ग रे ग म ग म ग म प प म प ध ध प ध नि नि ध नि सा ध नि सा नि ध ध नि ध प ध प ध प म प म प म ग म ग म ग रे ग रे ग रे सा. ओम श्री परमात्मने नमः. अथ पंचदशोऽध्यायः. श्री भगवानुवाच. ऊर्ध्वमूलमधःशाख अश्वत्थं प्राहुरव्ययम्. छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा पुनः प्रवृद्धा विषयप्रवाला. तस्य मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबन्धीनि मनुष्यलोके. न रूपमस्येह ततोपलभ्यते नान्तो न चादिर्न च सम्प्रतिष्ठा. अश्वत्थमेनं सुविरूढमूल असङ्गशस्त्रेण दृढेन छित्त्वा न तद्भासयते सूर्यो शशाङ्को न पावकः. यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. अथ श्री।
रामकृष्ण हरी.
प्रताप बावलगे.
रामकृष्ण हरी.
रोहित जाधव.
रामकृष्ण हरी.
समर्थ ठोंबरे.
रामकृष्ण हरी.
धनंजय वटाणे.
रामकृष्ण हरी.
प्रणव यादव.
रामकृष्ण हरी.
समर्थ घुगे.
रामकृष्ण हरी.
महारुद्र नागरे.
रामकृष्ण हरी.
आदित्य ठोंबरे.
रामकृष्ण हरी.
मुंजा कुकडे.
रामकृष्ण हरी.
अनिकेत कांदे.
रामकृष्ण हरी.
ऋषिकेश घुगे.
रामकृष्ण हरी.
समर्थ बोत्रे.
रामकृष्ण हरी.
पियुष शिंदे.
रामकृष्ण हरी.
युवा युवराज बोबडे.
रामकृष्ण हरी.
विक्रम ठोंबरे.
रामकृष्ण हरी.
समर्थ गबाळे.
रामकृष्ण हरी.
दर्शन राठोड.
रामकृष्ण हरी.
निळकंठ सरोदे.
रामकृष्ण हरी.
नितीन रामाने.
रामकृष्ण हरी.
समर्थ ठाकर.
रामकृष्ण हरी.
सिद्धांत जागृत.
रामकृष्ण हरी.
ज्ञानराज घुगे.
रामकृष्ण हरी.
ओंकार राठ.
रामकृष्ण हरी.
योगेश कांदे.
रामकृष्ण हरी.
चैतन्य कलवले.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल तिडके.
रामकृष्ण हरी.
साई रेड्डी.
रामकृष्ण हरी.
ओम रेड्डी.
रामकृष्ण हरी.
ओंकार बाभुळकर.
रामकृष्ण हरी.
गौरव मोरे.
रामकृष्ण हरी.
बालाजी पवार.
रामकृष्ण हरी.
अथर्व माने.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल चव्हाण.
रामकृष्ण हरी.
यश काशीद.
रामकृष्ण हरी.
ओंकार दाभाडे.
रामकृष्ण हरी.
ज्ञानेश्वर गायकवाड.
रामकृष्ण हरी.
भगवान गिरी.
रामकृष्ण हरी.
संजय सरोदे.
रामकृष्ण हरी.
गोपाल पांचाळ.
रामकृष्ण हरी.
सार्थक राऊत.
रामकृष्ण हरी.
साईप्रसाद बोईनवाड.
रामकृष्ण हरी.
सोहम काळे.
रामकृष्ण हरी.
आणि यश वाघमारे.
रामकृष्ण हरी.
ओके.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली,
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम.
असं डोक्याने करायचं, लिहून करायचं, लिहून सॉल्व करायचं.
पाढे असे बोलायचे, पंधरा का पंधरा, पंधरा दोन तीन, पंधरा असे बोलायचे, ठीक आहे. त्यानंतर रिव्हिजन पण होऊन जाईल.
जर नाही येत असेल तर असं करून बघायचं, ठीक आहे.
आपल्याला साध्य काय करायचं? साध्य करायचंय की रेख ए बी व रेख सी डी हे समान.
बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस.
चला, बेस्ट ऑफ लक तुम्हाला सगळ्या. हा, चला. <laughs> निवासी व्यवस्थेबरोबर, शालेय शिक्षणाबरोबर आणि आध्यात्मिक शिक्षण माऊली नादब्रह्म वारकरी शिक्षण संस्था गेली दहा वर्षापासून या आळंदी क्षेत्रामध्ये कार्यरत आहे आणि यावर्षी अकराव्या वर्षामध्ये माऊली नादब्रह्म वारकरी शिक्षण संस्था पदार्पण करत आहे.
आणि या संस्थेमध्ये प्रवेश घेत असताना किमान विद्यार्थी चौथी ते बारावीपर्यंतचा विद्यार्थी असावा. यावर्षी अकराव्या वर्षात संस्था पदार्पण करत असताना संस्थेचा प्रवेश कालावधी वीस एप्रिल ते एक जूनपर्यंत राहील. इच्छुक विद्यार्थ्यांच्या पालकांनी त्वरित संपर्क करावा. संस्थेचा क्रमांक आहे नव्याण्णव बावीस दहा चौवेचाळीस झिरो पाच आणि संस्थेचा ऑफिस नंबर आहे नव्याण्णव साठ एकतीस चौवेचाळीस झिरो पाच. ज्या पालकांना आपल्या मुलाचा प्रवेश करायचा आहे त्यांनी या संस्थेच्या कालाव कालावधीमध्ये संपर्क करावा. मी संत चरणरस आपला कृपा अभिलाषी श्री हरिभक्त परायण Sandip Maharaj Nagare, आळंदी (देवाची). रामकृष्ण हरी.